नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
वारकरी विश्रांती केंद्र घनसावंगी, दत्ता महाराज टरले भारुडकार, मुक्काम राजेगाव, तालुका घनसावंगी. कीर्तन भारुडाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर प्रवास करताना अनेक वेळा वारकरी महाराजांचे हाल अपेष्टा मी प्रत्यक्ष अनुभवल्या. पेट्रोल पंपाजवळ गाड्या लावून रात्रीचा मुक्काम करणे, थकलेल्या अवस्थेत मोटरसायकलवरून प्रवास करताना होणारे अपघात, प्राणी रस्त्यात आल्याने घडणाऱ्या दुर्घटना ही सगळी चित्रे वारंवार माझ्यासमोर आली. त्यामुळे एक विचार मनात दृढ झाला, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा व तालुक्यात वारकऱ्यांसाठी एक अधिकृत सुसज्ज वारकरी विश्रांती केंद्र असलेच पाहिजे. या संकल्पनेतूनच घनसावंगी येथे मी पहिले वारकरी विश्रांती केंद्र सुरू करण्याचा संकल्प केला आणि आज आनंदाने सांगू इच्छितो की या केंद्राचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. लवकरच सर्व वारकरी महाराजांच्या उपस्थितीत दिमाखात लोकार्पण सोहळा आयोजित केला जाणार आहे. हे केंद्र प्रत्येक वारकऱ्यासाठी पूर्णपणे मोफत उपलब्ध असणार आहे. केंद्रात खालील सुविधा पुरविण्यात येत आहेत: शांत, स्वच्छ व निवांत मुक्काम व्यवस्था, चहा पाणी, आंघोळीकरिता स्वच्छ पाणी, गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंग, रात्रीच्या प्रवासाचा त्रास टाळण्यासाठी सुरक्षित थांबा. लोकार्पण सोहळ्याच्या दिवशी एक भव्य कीर्तन आयोजित केले असून परिसरातील सर्व महाराज मंडळींना आमंत्रित करण्यात येणार आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
आपण त्यांनाच विचारू. महाराज, किती दिवस झाले विश्रामगृह चालू केलेलं आहे?
काय आहे, आता विश्रांती केंद्र आज अशी सुविधा आहे की आजही महाराज आले तिथं राहू शकतात, पण अधिकृतरित्या त्याचं आपण आपलं एक कीर्तन ठेवून त्याचं एक लोकार्पण सोहळा करणार आहे. म्हणजे अजून सुरू झालं आहे असं नाही, एक संदेश तर आपण आजही महाराज आले तर त्यांची व्यवस्था केलेली, पण एक लवकरच एक महिना 15 दिवसात आपण एक कीर्तन ठेवून एक सर्वांना बोलून याचं लोकार्पण सोहळा करणार आहे.
किती तारीख ठरली का अशी?
नाही, तारीख नाही ठरली अजून, काम चालूच आहे. जसं जसं टप्प्याने काम होईल तसं तसं कंप्लीट झालं की लगेच करून टाकू.
किती महाराज सोय होईल आपल्याकडं?
आपल्याकडे 25-50 एकत्र जरी महाराज मंडळी आले तरी त्यांची व्यवस्था होणार.
जेवण खावण सर?
काय आहे की आता हे म्हणजे लोकवर्गणी किंवा असं अशातून काही चालणार नाही. आता जे आपल्याला समजा मला जेवढे कार्यक्रम मिळतील, मग त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे मला काही समाजचे चार पैसे मिळणार आहेत, त्या पैशाच्या माध्यमातून आपण फक्त सध्या त्यांच्या मुक्कामाची, राहण्याची आणि चहा पाणी आणि नाश्त्याची एवढी आपण स्वतः व्यवस्था करू शकतो, असं एवढं सध्या तरी केलेलं आहे. आणि येणारे जे महाराज आहेत तर ते रात्री बेरात्री आलेले असतात, त्यामुळे त्यांना फक्त एक हक्काची जागा आणि एक निवांत झोप आणि निवांत वातावरण याची खरी गरज असते. एक विश्वासाची जागा जिथं गाडी व्यवस्थित राहिली पाहिजे किंवा त्यांनी रात्रभर आराम व्यवस्थित झाला पाहिजे, कुठं त्यांना डिस्टर्ब नसलं पाहिजे, असं एवढं सध्या तरी एवढ्या सुविधा आपण इथं उपलब्ध केलेल्या आहेत.
गाडी गिडी पार्किंग ओके झालं सर?
हां, गाडी त्यांची गाडी 4-10 गाड्या जरी आल्या तरी अडचण नाही, इथं पटांगण आहे सर्व व्यवस्थित आहे आणि त्यात गेटच्या आतमध्ये 2-3 गाड्या व्यवस्थित पार्क होऊ शकते. त्यामुळे आपली जागा छोटी असल्यामुळे आणि जागा जरी छोटी असली त्याचा उद्देश, त्याचा म्हणजे सेवाभाव खूप मोठा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जेवढे कीर्तनकार फिरायला लागलेत, काही कीर्तनकार पंपामध्ये गाडी लावणार, तर काही कीर्तनकार हॉटेलसमोर गाडी लावणार.
हो.
मग ते जे समजा जगाला सत्य जीवन मार्ग सांगणारे संत आहेत आणि त्या संतांचे विचार प्रचार प्रसार करणारी ही महाराज मंडळी आहे. मग ह्या महाराज मंडळींना जर हॉटेल पुढे गाडी लावावी लागते किंवा एखाद्या पंपात गाडी लावावी लागते आणि तिथं जर रात्र काढावं लागत असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. संतांची ही एक म्हणजे दुर्लक्ष संतांकडे केलेलं आहे. त्यामुळे या वारकऱ्यांसाठी प्रत्येक महाराज मंडळींकडं काही फोर व्हीलर नाही, काहीकडं मोटरसायकल आहेत.
हो.
रात्री बेरात्री मृदंग गाडीवर घेऊन जाताना आपल्याला महाराज मंडळी दिसते. ते महाराज मंडळीला एक हक्काचं ठिकाण मला तरी वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात किंवा एक मोठं शहर असेल त्या शहरामध्ये एक हक्काचं वारकरी विश्रांती केंद्र, भले ते छोटं असेल पण हक्काचं असलं पाहिजे.
हा, बरोबर.
कारण वारकरी त्या जिल्ह्यात त्या तालुक्यात गेल्यानंतर त्यांना असं वाटलं पाहिजे की इथं इथं आपलं एक ठिकाण आहे आणि आपण कार्यक्रम संपल्यानंतर तिथं जाऊन आपला आराम करू शकतो. रात्री अपघात वाढलेत, कितीतरी महाराज लोकांचे अपघात झालेले आपण पाहतो की झोप न झाल्यामुळे. आणि साहजिक आहे, हे वक्त्याला कीर्तनकाराला हे लवकर लक्षात येईल की 2-2 2.5-2.5 तास जर एखादा वक्ता बोलत असेल तर त्याची एनर्जी लो होते आणि मग तिथून पुढं जर त्यांना पुन्हा जागरण करून गाडी चालवायची तर मग ते अपघाताचे धोकेसुद्धा असतात, गाडी रोडच्या खाली जाण्याची शक्यता असते. रात्री 2, 3, 4 असं एवढं जर गाडी चालवायची म्हणलं तर हे टळलं पाहिजे. आणि वारकऱ्यांसाठी प्रत्येक जिल्हा तालुक्यावर एक वारकरी विश्रांती केंद्र असलं पाहिजे. पण मग त्याची सुरुवात कुठून तरी व्हायला पाहिजे.
बरोबर.
म्हणून आपण काय केलं की आपल्यापासून सुरुवात केली, शक्य होईल तेवढं आपण केलं आणि इथून पुढे याच्या माध्यमातून अनेक उपक्रम आपण राबवणार आहे. असं
महाराज, याची काही फी गी आहे का फ्रीमध्ये?
नाही, एकदम फ्री, फी नाही, 1 रुपया फी नाही.
1 रुपया फी लागणार नाही.
कारण मी महाराष्ट्रभर फिरतोय, मला माहिती आहे की वारकऱ्याला थांबा म्हणल्यावर सुद्धा थांबणार नाहीत, कारण ते बिझी आणि व्यस्त असतात, त्यांच्या रोजच्या तारखा गेलेल्या राहतात. ते आपल्याकडे येतात, हे आपल्याला सेवा करण्याची एक संधी आहे.
हां, आणि अनेक धर्मशाळा आहेत. धर्मशाळामध्ये सुद्धा एखादी रूम का होईना एक त्यांच्यासाठी मोफत करायला पाहिजे. कारण धर्मशाळामध्ये गेल्यानंतर आळंदी, पंढरपूर आपण पाहतो, गेल्यानंतर तुम्ही की महाराज तुम्ही कोण आहेत हे महत्त्वाचं नाही. तुम्ही आल्यानंतर इथं तुम्हाला रूममध्ये 1000-500 रुपये तुम्हाला मोजावं लागतात. तर इथं तसं नाही. घनसावंगी परिसरात कुंभार पिंपळगाव, तीर्थापुरी, इकडं परतूर, त्याच्यानंतर इथं राजनी, विरेगावचा परिसर, उंचेगाव, एवढ्या परिसरात आता कुठेही महाराज लोक आले, समजा बाहेर जिल्ह्यातून महाराज आले कोणी, त्यांना जर इथं आलेत ह्या तालुक्यामध्ये आणि इथून कीर्तन करून पुन्हा जायचं आहे, रात्री बेरात्री गाडी चालवायची, तर त्यांनी आता इथं येणार आणि आल्यानंतर एक हक्काने फोन करायचा आहे.
हो बरोबर.
आपल्या माधव न्यूज महाराष्ट्र या न्यूजच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्र महाराज मंडळीला विनंती आहे की घनसावंगी तालुक्यातून तुम्ही नांदेडकडून संभाजीनगरकडे जात असाल किंवा बीडकडून इकडे तुम्ही कुठं हिंगोलीकडे जात असाल, घनसावंगी तालुक्यातून तुम्हाला जर जायचं असेल तर जाता जाता आमच्या वारकरी केंद्रावर या, आम्हाला सेवेची संधी द्या. कारण इथं विषय पैशाचा नाहीच आहे, इथं तुम्ही फ्री, एकदम फ्री या. आम्हाला शक्य झाल्यास आम्ही जेवणाची सुद्धा व्यवस्था करू, पण आता ते आमच्या समजा कार्यक्रमावर अवलंबून आहे. आम्ही कार्यक्रमातून काय ते सिंधुताई सपकाळांचं एक वाक्य होतं, भाषण दिलं तर राशन येते.
<laughs>
हां, मग तसं ते जर समजा मला कार्यक्रम चालू असले तर मग कार्यक्रमाच्या माध्यमातून मी होईन तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करेन. पण इथं आल्यानंतर इथं एक रुपयाही कोणाचा कशाचा स्वीकारला जाणार नाही. म्हणजे वारकरी आल्यानंतर त्यांनी याचं एकदम मोफत, एकदम फ्री त्यांना चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था आपण करतो आणि आरामाची एकदम म्हणजे मोकळी जागा आहे, कुठल्याही प्रकारचं इथं डिस्टर्ब नाही. इथं भजन चालू राहणार आहे. इथं चतुर्थीला आपण भजनही दर चतुर्थीला ठेवण्याचा एक आपला मानस आहे.
हो हो,
बघू आता त्यातून परिसरातून कसा रिस्पॉन्स मिळतोय. एका एका गावातून एक एक भजनी मंडळाचा एक एक दिवस आपण एक एक चतुर्थी देणार आहेत. पण आता त्यांचा कसा प्रतिसाद मिळतो ह्याच्यावर बघू, कारण चांगल्या कामाला थोडा वेळ लागत असतो.
बरोबर.
असा आपला सरळ सरळ उद्देश, इथं कोणताही रुपया काही शुल्क लागणार नाही, काहीच लागणार,
लागणार नाही समजा, एकही रुपये न घेता हे चालू झालेलं आहे आपलं.
एकही रुपयानं आपण कोणाचा घेणार नाही. कारण हा आपण व्यवसाय म्हणून तर करतच नाहीत. फक्त आपण लहानपणीपासून ऐकत आलो की जर समाजाने, ईश्वराने तुम्हाला जर काही 1000 10,000 दिले असेल तर त्यातले 10-5 रुपये आपण समाजासाठी खर्च केले पाहिजे. आणि म्हणून मी गेल्यानंतर जे मी हक्कानं मला कोणीतरी रात्री बेरात्री पाकिट देते कार्यक्रमाचं, तर त्यातला मला कसा समाजसेवेला जास्तीत जास्त भाग खर्च करता येईल हा एक प्रयत्न आहे. आणि इथं काही नाही, मुबलक पाणी, पाण्याची व्यवस्था, त्यांची पूर्ण आंघोळ, नाश्ता, आराम ही पूर्ण व्यवस्था आपण करणार आहे.
खूप खूप धन्यवाद महाराज माहिती दिल्याबद्दल.
आणि आपणही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माधव न्यूजच्या खरंच मनापासून वारकरी विश्रांती केंद्र आभारी राहील. धन्यवाद.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.